कामरगाव परिसरात मागील वीस ते पंचवीस वर्षांपासून सोयाबीन या पिकाला शेतकऱ्यांनी अधिक पसंती दिली आहे त्यामुळे कारंजा तालुक्यात सर्वात जास्त सोयाबीन या पिकाची पेरणी शेतकऱ्यांकडून केली के जाते मागील काही वर्षांपासून सोयाबीनच्या उत्पन्नात कमालीची घट झाली असल्याने शेतकऱ्यांना एकरी चार ते पाच पोते सोयाबीन उत्पन्न होत असल्याने शेतकऱ्यांना लागलेला उत्पादन खर्चही वसूल होत नाही तसेच मजुरी आणि कीटकनाशके यांचे दर दिवसेंदिवस वाढतीवर आहेत त्याचप्रमाणे बी बियाणे व रासायनिक खतांच्या किमतीत झपाट्याने वाढ झाली असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे निवडणुकीच्या काळात एक रुपयात पीक विमा ही योजना सुरू करण्यात आली होती त्यामुळे शेतकऱ्यांना विमा काढण्याकरता आर्थिक झळ बसत नव्हती मात्र प्रशासनाकडून एक रुपयांचा पीक विमाही बंद करण्यात आला आहे त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती कठीण झाली असल्याने हे शेतकरी पीक विमा काढू शकले नाहीत त्यामुळे पीक विम्याच्या लाभापासून शेतकरी वंचित असल्याचे दिसत आहे नमस्कार माझं नाव पुरुषोत्तम लाकडे राहणार कामरगाव आणि कामरगाव मध्ये आमचं एक दुर्गा मंडळ आहे प्रेमविलास दुर्गा मंडळ येथे आम्ही शेतकऱ्याच्या व्यथा या देखाव्यातून दाखवलेले आहे बाबा शेतकऱ्या किती त्रस्त आहे आजच्या काळात आजच्या काळात कडून कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्याला त्याच्या मालाला भाव मिळत नाही आणि दुसरी दुसरीकडे भारतात शेतकरी जो माल पेरतो जो बियाणं आणतो कृषी केंद्रातून तो त्याचे चारपट दाम असते आणि आपला दामाला भाव असते तीस रुपये चाळीस रुपये किलो आणि तिकडून घेतो आपण तीनशे चारशे रुपये किलो ते पेरतो हा सरासर आपल्यावर अन्याय आहे याच्यावर शेतकऱ्याची सर्वात जास्त महाराष्ट्र शासनाने जरासा जास्त प्रमाणात लक्ष द्यावं सोबतच शेतकऱ्याला जेव्हाही नासाडी होते नैसर्गिक ना आपत्ती येते त्याची आर्थिक मदत द्यावी तसेच शेतकऱ्यावर होणारा हा जो आहे याच्यावर जास्त प्रमाणात मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष द्यावं आणि याच करता आम्ही हा देखावा सादर केला एकीकडे निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना कर्जमाफी करून सात बारा कोरा करण्याच्या घोषणेचा पाऊस सत्ताधारी पक्षाकडून पाडण्यात आला मात्र अजूनपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नाही त्यामुळे कामरगाव येथील लाकडीपुराच्या प्रेमविलास नवदुर्गा उत्सव मंडळाच्या शेतकरी सदस्यांनी शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या हा अतिशय चिंतेचा विषय ठरत असल्याने कामरगावच्या प्रेमविलास नवदुर्गा उत्सव मंडळाच्या सदस्यांनी शेतकऱ्यांच्या सोयाबीन या पिकाचा उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याची खंत व शेतकऱ्यांच्या परिवाराचे दुःख देखाव्यातून शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे व उत्पन्न कमी झाल्याने बँकेचे कर्ज व आर्थिक वर्षभराचे नियोजन कसे करावे असा प्रश्न पडलेले शेतकऱ्यांचे देखावे साकारण्यात आले आहेत त्यामुळे हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नवदुर्गा भक्त शेतकरी कुटुंब आवर्जून प्रेमविलास नवदुर्गा मंडळांनी साकारलेला देखावा पाहण्यासाठी भक्तांची गर्दी दिसत आहे माझं नाव शुभम पिंगळे आहे मी एक युवा शेतकरी आहे हे जे आम्ही पूर्ण जो देखावा प्रस्तुत केला आहे हा शेतकऱ्याची व्यथा मांडण्यासाठी आम्ही प्रस्तुत केलेला आहे शेतकऱ्यावर जे आलेली परिस्थिती सध्याची आहे हे सरकारपर्यंत शासनापर्यंत पोचावं यासाठी म्हणून आम्ही हा देखावा जो आहे हा प्रस्तुत केलेला आहे ॲग्रिकल्चर इज अ व्हेरी बिग पार्ट हे या पार्टचा सर्वात मोठा जो मेन हिस्सा आहे हा शेतकरी हा शेतकरी आज आत्महत्या करू करू मरत आहे त्या कारणामुळे आम्ही हा जो देखावा जो आहे लोकांथ्रू देवी माते थ्रू शासनापर्यंत पोचवण्याचा हा आम्ही प्रयत्न करत आहोत पहिलेच्या गाडीचं या जे यापुढे जे होतं ई पीक योजनेचं त्यावेळेस शेतकरीच्या बांधावर हे आपले पटवारी त्यांचे जे नेमलेले अधिकारी आहे हे येत होते ई त्यांच्या पिकाची पाहणी करत होते पण आजच्या काळात तसं नाही आहे आताच्या ज्या ई पीक योजनेमध्ये आपल्या शेतकऱ्याला मोबाईल घेऊन तिथे शेतामध्ये जाऊन तिथचं डिजिटलायशन जे आहे ते करून त्यांना पाठवावं लागतं यामध्ये कसं आहे खरं आणि खोटं दोन्ही चालते त्यामुळे आणि अर्ध्या अर्ध्यापेक्षा जे पन्नास पर्सेंट जे शेतकरी आहे ते आजही असाक्षर आहे त्यामुळे त्यांना ऑनलाईन किंवा मोबाईलचं हे समजत नाही यासाठी शासनाने ज्या वेगळ्या प्रकारच्या ज्या प्रयोगशाळा किंवा त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सोय करावी आणि त्यांना त्यासाठीच कॅपेबल बनवावं की त्यांना ई पीक पाहणी किंवा ई च्या ज्या योजना आहेत त्याविषयी त्यांना माहिती मिळावी यासाठी म्हणून आम्ही हा जो शे पूर्ण जो देखावा आहे हा आम्ही शेतकऱ्याची व्यथा मांडण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून आम्ही हा देखा देखावा जो आहे हा दाखवला आहे जसं पंजाब सरकारने शेतकऱ्याला सरसगत मदत केली तसेच महाराष्ट्र शासनाने सुद्धा करावा यापूर्वी दिल्लीचे जे मुख्यमंत्री होते अरविंद केजरीवाल हे शेतकऱ्यांच्या हितामध्ये होते शेतकऱ्याला जर कोणती अडचण आली तर कलेक्टर तहसीलदार पटवारी हे त्यांच्या घरापर्यंत डोअर टू डोअर जात होते पण असं महाराष्ट्रात होत नाही महाराष्ट्रातले पन्नास पर्सेंट च्या पेक्षा ही जास्त जे शेतकरी आहे हे, हे शेतकरी असाक्षर आहे त्यांना ऑनलाईनचे किंवा इतर गोष्टीची माहिती नाही आहे हे माहिती पुरवण्यासाठी शासनाने एक शेतकऱ्याला वेगळी मदत करावी ही आमची सर्वांची विनंती आहे ह्या कारणामुळे आम्ही हा जो देखावा आहे हा प्रस्तुत केलेला